नरेंद्र मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्मचा हा शेवटचा अर्थसंकल्प आहे. निवडणूक वर्ष असल्यामुळे हा अर्थसंकल्प अंतरिम असणार आहे. एप्रिल आणि मे मध्ये लोकसभेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. यामुळे विविध वर्गांसाठी अर्थसंकल्पात चांगली तरतूद असणार आहे. शेतकऱ्यांना चांगले गिफ्ट देण्याची योजना मोदी सरकारने तयार केली आहे. केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना म्हणजेच पीएम शेतकरी योजनेच्या निधीत वाढ करण्याच्या तयारीत आहे. अर्थसंकल्पातील या तरतुदीमुळे शेतकऱ्यांचा सन्मान वाढणार आहे. देशातील दहा कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. मोदी सरकार पीएम शेतकरी योजनेद्वारे दरवर्षी सहा हजार रुपयांचा निधी देते. हा निधी सहा हजारांवरून आठ हजार रुपये प्रतिवर्ष करण्यात येणार आहे. शेतकरी सन्मान योजना आणि पंतप्रधान गरीब कल्याण योजनेचा निर्णय लवकरच होणार आहे. तसेच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान पीएम शेतकरी योजनेचा सोळावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. यापूर्वी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकरी सन्मान योजनेचा पंधरावा हप्ता देण्यात आला होता. या योजनेद्वारे दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातात. मोदी सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुकीपूर्वी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. या अर्थसंकल्पात पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेची घोषणा केली होती. या योजनेत मिळणारा निधी पाच वर्षे जैसे ते ठेवला, पण आगामी निवडणुका लक्षात घेऊन हा निधी दोन हजार रुपयांनी वाढवून आठ हजार रुपये करण्यात येणार असल्याची शक्यता आहे. हा अर्थसंकल्प वोट ऑन अकाउंट म्हणजेच दोन महिन्यांसाठी असणार असं विधान अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं होतं. देशातील लोकसभा निवडणुकीनंतर पूर्ण अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे.